बऱ्याच वर्षापासून बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित असलेल्या Nandurbar तालुक्यातील प्रकाशा-बुराई उपसा सिंचन योजनेला मंत्रालयीन स्तरावर अग्रक्रम समितीचे रुपये सातशे त्र्याण्णव पूर्णांक पंच्याण्णव कोटी म्हणजे सुमारे आठशे कोटी रुपयाची प्रथम व सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित व खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांनी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे वारंवार भेट घेऊन केलेल्या प्रयत्नांना आज प्रत्यक्षात यश लाभले आहे. या योजनेमुळे Nandurbar तालुक्यातील अवर्षण प्रवण क्षेत्रातील दुष्काळी भागाला तसेच शिंदखेडा व साक्रीमधील दुष्काळी भागाला या योजनेचा फायदा होणार आहे. या योजनेमुळे Nandurbar तालुक्यातील एकूण चार हजार हेक्टर सिंचन क्षेत्राला तसेच शिंदखेडा व साक्री तालुक्यातील एकूण तीन हजार शंभर हेक्टर सिंचन क्षेत्राला फायदा होणार आहे. या भागातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावून विहिरींची भूजल विहिरींची भूजल पातळी वाढणार आहे. याच हेतूने आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित आणि खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांनी या योजनेचा सातत्याने पाठपुरावा चालवला होता. डॉक्टर विजयकुमार गावित यांनी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांची भेट घेऊन रखडलेल्या पाणी योजनाविषयी सविस्तर चर्चा करून मार्गी लावण्याची विनंती केली होती. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील डॉक्टर विजयकुमार गावित व खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांना या प्रलंबित योजनेला न्याय देण्याचे आश्वासन दिले होते. मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केलेल्या प्रयत्नांना आज यश लाभले असून सुमारे आठशे कोटी रुपयाचे निधीची मान्यता प्राप्त झाली आहे. दरम्यान जिल्ह्यात काहींना या योजनेचा श्रेय घेण्याचे प्रयत्न करीत आहेत, परंतु या भागातील जनतेला माहीत आहे की काम कोणी केले आहे, त्यामुळे श्रेय घेणाऱ्यांना घेऊ द्या, मी जनतेसाठी नेहमीच कार्य करीत राहणार असे डॉक्टर विजयकुमार गावित यांनी बोलताना सांगितले.
प्रकाशा बुराई उपसा सिंचन योजना खूप वर्षापासून प्रलंबित होती आणि हा प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी सातत्यानं आम्ही वेगवेगळे मंत्रालय मागच्या काळामध्ये होते त्यांच्याकडे पाठपुरावा करून आम्ही सातत्यानं प्रयत्न करत होतो. कारण या भागामध्ये सातत्यानं दोन वर्षापासून मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळ निर्माण झालेला आहे. मागच्या वर्षी पर्जन्यमान चाळीस टक्के झालं होतं सरासरीच्या, यावर्षी मागच्या वर्षी जे चाळीस टक्के झालं त्याच्या चाळीस टक्के यावर्षी पर्जन्यमान झालं आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये या उपसा सिंचन योजनाची खूप गरज होती आणि त्याच्यासाठी मी आपले उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, त्याचबरोबर दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा यांना विनंती करून या उपसा सिंचन योजनेला आपण सुमारे आठशे कोटीपेक्षा जास्त निधी उपलब्ध करून दिला आहे आणि त्यामुळे इथल्या दुष्काळजन्य परिस्थिती सोडवायला निश्चितपणाने मदत होईल. आणि सातत्यानं त्या भागामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न उद्भवत होता, तोही सहज सुटू शकेल आणि अशा पद्धतीने ही योजना आम्ही मंजूर करून घेतली आहे. मागच्या काळामध्ये मी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगून त्याचबरोबर अजून इतर सात प्रकल्पांना सुद्धा या ठिकाणी प्राथमिकतेने मान्यता देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने या Nandurbar जिल्ह्यातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, शेतीचा प्रश्न असेल, ते सोडवण्याच्या दृष्टीने कालांतरानं प्रयत्न करत असताना सुद्धा पाहिजे तशी गती मिळाली नाही. पण देव आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्याचबरोबर अर्थमंत्री आदरणीय अजितदादा असतील, यांनी निश्चितपणानं या भागाच्या मदतीसाठी सहकार्य करून इथल्या लोकांचे जे पाणी पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील किंवा शेतीला पाणी देण्याचा प्रश्न असतील ते लक्षात ठेवून या ठिकाणी याला मान्यता दिलेली आहे. त्यामुळे इकडच्या भागाचा प्रश्न निश्चितपणानं सुटेल. लोक वारंवार आंदोलन करत असताना आम्ही पाठपुरावा करत होतो, परंतु शेवटी आता आपल्याला या ठिकाणी चांगलं यश आलंय की ज्यांना माहीतच नाही काय आहे ते. आता कसं आहे की कधी न बोलणं न बोलणारे, कधी त्या विषयाची माहीत नसणारे अशी माणसं श्रेय घेण्यासाठी पुढे येत आहेत, ही गोष्ट खरी आहे. परंतु लोकांना माहिती आहे की हे कोणी प्रयत्न केले, काय केले, ज्यांनी आंदोलनं केली त्यांनाही माहीत आहे. आणि तो माझ्या मतदारसंघातला प्रश्न आहे. सातत्यानं हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रयत्नशील असतो. म्हणून असे श्रेय घेणारे निश्चितपणे येतात. आपण मागेही बघितलं की मागच्या काळामध्ये हे यांनी केलं ते त्यांनी केलं सांगणारी माणसं या जिल्ह्यामध्ये बरेच पैदा झालेली आहे. त्याच्यापैकी काही असणार हे निश्चितच आहे.